सेलिब्रेट कियामध्ये पोलीस आयुक्त राजकुमार यांच्या हस्ते न्यू सेल्टॉसचं लॉन्चिंग.
3, 3,
सोलापूर पुणे महामार्गावरील कोंडी इथं असलेल्या सेलिब्रेट कियामध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते न्यू सेल्टॉसचं लॉन्चिंग करण्यात आलं. यावेळी एसबीआयचे उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल तसंच राजकुमार पाटकर, सेलिब्रेट कियाचे Nitin Bizargi, प्रार्थना बिज्जर्गी, सुरेंद्र शिरकोळी, प्रशांत बनकर उपस्थित होते. सेलिब्रेट किया आणि बिज्जर्गी परिवाराच्या वतीनं यावेळी मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात या सुंदर अशा न्यू सेल्टॉसचं थाटात लॉन्चिंग झालं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सेलिब्रेट कियाच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या.
सेलिब्रेट आणि बिजर्गी परिवाराच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा द्यायची त्यासाठीच आलेला आहे. आणि I must compliment your team. मॅनेजरचे command जे आहे टीमच्यावर ते बघून वाटत आहे ते 3500 टार्गेट नक्की पूर्ण करणार आहे. काही दोन्ही वस्तू पण दिलं तर ते विकणारच. आता नवीन दिलं तुम्ही आम्ही पसंत. So wish you all the best. सर्व आपलं सेलिब्रेटचे सर्व कस्टमर्सला let they be safe, drives only, without any hassles, without any trouble on road.
Nitin Bizargi यांनी या कार्यक्रमात आभार व्यक्त करताना गाडीची आणि सेलिब्रेट कियाची वाटचाल सांगितली.
म्हणजे ह्या व्हेकलचे फीचर जर सांगायचं म्हणलं तर ही पूर्णपणे सेल्टॉस नवीन मॉडेलमध्ये आलेली आहे. K3 ह्याची जी चासी आहे ही ग्लोबल चासी आहे, जी थोड्याच दिवसात सगळ्या सेफ्टी नॉर्म्स पूर्णपणे कंप्लीट करून ही गाडी आपल्याला फुल फ्लेजेड अशी अवेलेबल होईल. तर GST 2.0चा जो रिफॉर्म झाला, त्या रिफॉर्मनंतर ग्राहकांकडं जो काही एक्स्ट्रा इन्कम म्हणा सेव्हिंगच्या माध्यमातून जमायला लागलेला आहे, नवीन म्हणजे प्रत्येक GSTवरचा जो काही खर्च होत होता तो सेव्हिंग होत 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 आजच्या कस्टमरकडं जो जो एक्स्ट्रा इन्कम शिल्लक आहे, आज ग्राहकांची 100% डिमांड अशी आहे की काही ना काहीतरी फीचर ओरिएंटेड, नवीन मॉडेल, टेक्नॉलॉजी, सेफ्टी अशा सगळ्या असलेल्या अशी व्हेकल्स आपल्याला घेण्याचं ॲस्पिरेशन ग्राहकांमध्ये खूप आहे.
तर त्याला कन्सिडर करून कियाने हे राईट टाईम प्रोडक्ट सेल्टॉसचं नवीन व्हेरियंट लॉन्च केलेलं आहे. आणि ह्यामध्ये जे फुल सेफ्टी तर आहेच आहे, पण पूर्णपणे फीचर लोडेड अशी ही व्हेकल आहे. तर मला सोलापूर आणि सोलापूरच्या सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी ही नवीन गाडी प्रत्यक्षात येऊन बघावी, शोरूमला व्हिजिट करावं आणि त्याची टेस्ट राईड आवर्जूनच मग आपल्या नवीन कारचा निर्णय घ्यावा. त्याचबरोबर अकलूज आणि धाराशिव, आता इथेही आमचं सेल्स अँड सर्व्हिस सेटअप आहे, तर डेफिनेटली तुम्हाला ती सर्व्हिस सेम टेस्ट राईड तिथेही तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.
प्रशांत बनकर यांनी या नव्या गाडीच्या फीचरबद्दल माहिती दिली.
आता आपण सेलिब्रेट किया कोंडीचं जे सोलापूर पुणे हायवेवरती अद्ययावत शोरूम आहे, त्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि मी आत्ता तुम्हाला जी माझ्यासोबतची जी गाडी दिसतीये, त्या गाडीबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. ही गाडी म्हणजे जी मोस्ट वेटेड, जी लोक आत्ता वाट बघतायत अतिशय आतुरतेने, अशी ही न्यू सेल्टॉस तुम्हाला बघायला मिळेल. या गाडीचे फीचर्स म्हणजे सेफ्टी फीचर्स सांगायचे म्हटले तर या गाडीमध्ये सहा एअरबॅग आहेत, जेणेकरून ॲक्सिडेंटलच्या प्रकारामध्ये ते गाडी तुम्हाला जास्त प्रकारे सेफ्टी देऊ शकते. त्याच्यानंतर या गाडीला पॅनारॉनिक सनरूफ आहे. आपल्या घरामध्ये मुलं असतील किंवा ज्यांना हौस आहे, आपण आहे ना प्री वेडिंगचे वगैरे असे शूट्स करतो, तर त्याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये पॅनारॉनिक सनरूफ दिलेला आहे. आणि गाडी साधारण एक 4 इंचानी बॅक साईडला मोठी केलेली आहे, म्हणजे तुमचा बूट स्पेस असेल, लेगरूम असेल आणि हेडरूम असेल, हे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने साधारण 6 फुटाचा माणूस पण आतमध्ये बसला तर तो कम्फर्टेबली बसू शकेल आणि आपलं चार जणांचं कुटुंब विथ बॅग्स वगैरे घेऊन तुम्ही लॉंग जर्नीला पण जाऊ शकता. तर माझं सगळ्यांना सोलापूरकरांना आवाहन आहे की आपण नक्की सोलापूर पुणे हायवे कोंडी इथे असलेल्या अद्ययावत शोरूमला भेट द्या आणि आपल्या लाडक्या किया सेल्टॉसची सिक्स स्टेप डेमो आणि टेस्ट ड्राईव्ह घ्या.
यावेळी एसबीआयचे उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल तसंच राजकुमार पाटकर आणि सुरेंद्र शिरकोळी, ऋषिकेश बसवंती यांनीही मनोगत व्यक्त केलं.